बातमी आहे Narayangaon वारुळवाडी येथून. गोकुळाष्टमी दहीहंडी निमित्ताने ग्रामोन्नती मंडळाचे एस आर केदारी बालक मंदिरमध्ये दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेक बालगोपाळांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांना पाहून प्रत्यक्ष गोकुळाचे दर्शन झाल्याचा भास होत होता. या दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्ताने भार्गव अजय कानडे व स्वरूप विलास वायकर या विद्यार्थ्यांनी गोपाळकाला व कृष्ण जन्माष्टमीची गोष्ट सांगितली. संगीत शिक्षक राहुल दुधवडे यांनी आपल्या गोड आवाजात कृष्ण लीलेवर आधारित अरे मन मोहना ही गवळण सादर करून वातावरण भक्तिमय केले. यावेळी बालगोपाळांनी मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडली. दहीहंडी फोडताच सर्व विद्यार्थ्यांनी नृत्य करत जल्लोष साजरा केला. दहीहंडी निमित्ताने या बालगोपाळांनी अनेक नृत्य यावेळी सादर केली. विद्यार्थ्यांना दहीहंडीचा प्रसाद म्हणून पोह्यांचे वाटप करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून व उपस्थित सर्व मान्यवरांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी, चेअरमन अरविंद मेहेर, सदस्य मोनिका मेहेर, सदस्य शशिकांत वाजगे, मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे मॅडम, सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ, पालक व विद्यार्थी वर्ग व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन घाडगे मॅडम यांनी केले व उपस्थितांचे आभार मानले. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी अरविंद कृष्णाजी मेहेर, एस आर केदारी बालक मंदिरचे चेअरमन. मी आज आमचा जो दहीहंडीचा कार्यक्रम झाला त्या निमित्तानं सर्व जे पालक आले होते त्यांनी सर्वांनी हा आनंद लुटला. आमचे तिसरी चौथीचे विद्यार्थी ज्यांनी तिच्यात सहभाग घेतला होता आणि त्यांना ज्या आमच्या पारखे मॅडम मुख्याध्यापिका यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि इतर सर्व शिक्षिका ज्यांनी खूप तिच्यात मेहनत घेऊन त्या मुलांचे खेळ बसवले होते आणि वेगवेगळे त्यांना दहीहंडीचं कसं नियोजन करायचं आणि एक त्या मुलांनी खरंच खूप वाखाणण्यासारखा कार्यक्रम करून दाखवला. सर्व पालक, सर्व आमचे संचालक त्या या कार्यक्रमावर खुश झाले. आम्ही दरवर्षी नेहमीचप्रमाणे सर्व वर्षभर जेवढे कार्यक्रम होतात हे सर्व कार्यक्रम आम्ही विद्यार्थ्यांकडून करून घेतो आणि आमचे सर्व शिक्षिका त्यासाठी खूपच झटून काम करतात आणि यशस्वी का कार्यक्रम घडवून आणतात. याच्यामुळं आमचे शेळके बातमीदार हे आम्हाला नेहमी सहकार्य करतात. त्या त्यांनी सगळे कार्यक्रम आमचे याच्या त्यांच्या याच्यावरती दाखवले, त्याच्याबद्दल मी त्यांना धन द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहे. असाच आमच्या कार्यक्रमासाठी त्यांनी सतत यावं आणि आम्हाला नेहमीच सहकार्य करावं असं आमची अपेक्षा आहे.
मी सौ सुनीता गुलाबराव पारखे, मुख्याध्यापिका, एस आर केदारी बालक मंदिर. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी आम्ही शाळेत दहीहंडीचा कार्यक्रम अतिशय मंगलमय वातावरणात सादर विद्यार्थ्यांकडून सादर करून घेतला आहे. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पहिली आणि तिसरीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असं कृष्णाच्या गीतांवर डान्स सादर केले. यासाठी माझ्या सर्व शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून खूप छान अशी मेहनत करून सुंदर असे नृत्य बसून घेतले होते. आमच्या वर्षभर इतर कार्यक्रमासाठी सुद्धा माझ्या सर्व शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी हे खूप छान असे विद्यार्थ्यांकडनं परिश्रम घेऊन वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन कार्यक्रम दर्जेदार कसा होईल यासाठी सतत प्रयत्नशील असतात. आणि हे सगळं करण्यासाठी आमच्या शाळेचे चेअरमन माननीय अरविंद मेहर सर यांचं आम्हाला नेहमीच मोलाचं असं सहकार्य लाभतं आणि त्यांचं आम्हाला नेहमीच उत्तम असा प्रोत्साहन ते देत राहतात. त्याच्यामुळं आम्हालाही काम करण्यासाठी, कार्य करण्यासाठी आम्हाला सर्व शिक्षकांना खूप असं बळ मिळतं. आणि या सगळ्यामध्ये आम्हाला पालकही तितक्याच ताकदीने आम्हाला खूप अशी खूप असं सहकार्य करतात आणि आमचे सगळेच कार्यक्रम अतिशय सुंदर कसे होतील यासाठी आमच्या शाळेचे चेअरमन, माझ्या सर्व शिक्षिका आणि आमचे पालक सर्वांचं आम्हाला खूप असं मोलाचं सहकार्य लाभतं. आणि या सगळ्यांमध्ये आमचे विद्यार्थीही खूप छान असं सहभागी होऊन आनंद मिळवतात. विद्यार्थ्यांचं करावं तेवढं कौतुक नक्कीच कमी आहे. धन्यवाद.